शेतकऱ्यांना कर्जमुक्ती, वीज, पीक विमा, वन्य प्राण्यांपासून होणारे पिकांचे नुकसान आणि आयात निर्यात धोरण या विषयांकडे राज्य शासनाचे लक्ष वेधण्यासाठी स्वतंत्र भारत पक्षाच्या नेतृत्वाखाली अठरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी राज्यव्यापी धरणे आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती स्वतंत्र भारत पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अनिल घनवट यांनी दिली. स्वतंत्र भारत पक्षाच्या अध्यक्ष मंडळाचा महाराष्ट्र दौरा बावीस नोव्हेंबरपासून सुरू होऊन तीस डिसेंबर रोजी अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूर येथे दौऱ्याचा समारोप करण्यात आला. श्रीरामपूर येथे घनवट यांनी राज्यव्यापी आंदोलनाची घोषणा केली. घनवट यांच्या समवेत पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष मधुसूदन हरणे, महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा सीमा नरोडे उपस्थित होत्या. पक्षाच्या जिल्हा बैठकीत अहमदनगर जिल्हा अध्यक्षपदावर निलेश शेडगे यांची नियुक्ती करण्यात आली. बैठकीला नगर जिल्हा शेतकरी संघटनेचे अध्यक्ष मधुकर शिंदे, ॲडव्होकेट रावसाहेब करपे, कारभारी कणसे, बापूसाहेब आढाव, डॉक्टर संजय कुलकर्णी, बाळासाहेब सातव, संजय करपे, श्रीराम त्रिवेदी, बाळासाहेब घोगरे आदी प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.